मंगल मूर्ती, तीन कमळ एक धनुष्यबाण, तीन कमळ एक धनुष्यबाण. बोलो भारत माता की. नीलम पाटील आगे बढ़ो, शत्रू आगे बढ़ो.
भारत माता की जय! वंदे! वंदे! पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक 4, 5, 6 भाजपा महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आज आमदार प्रशांतदादा ठाकूर खारघरच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. सोबत खासदार धैर्यशील पाटील साहेब सुद्धा देखील आहेत. तर प्रभाग क्रमांक 4, 5, 6 या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आज प्रत्येक ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये एक नवा उत्साह आहे. काय मतदारांना आवाहन कराल, काय सांगाल?
आज या खारघरच्या शहरामधल्या प्रभाग क्रमांक 4, 5, 6मध्ये सुरू असलेल्या प्रचारामध्ये आमचे सन्माननीय खासदार आणि रायगड जिल्ह्याचे आमचे तिथले दक्षिण रायगडचे अध्यक्ष सन्माननीय धैर्यशील दादा पाटील हे या प्रचारात सहभागी झाले. आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून स्वागत करतो या ठिकाणी. आणि या प्रचाराच्या दरम्यान त्यांची आम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देणं हे एका अर्थाने आम्हा सर्वांच्यासाठी शुभ संकेत आहेत. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या संपूर्ण खारघर शहरामध्ये आणि एकंदरीतच पनवेल महापालिकेमध्ये भाजपा आणि महायुतीच्या माध्यमातून गेल्या प्रामुख्यानं 2017 पासून जे काम आम्ही करू शकलेलो आहोत, महापालिकेची स्थापना 2016 साली झाली.
आणि त्यानंतर या संपूर्ण परिसरामध्ये जे काम आम्ही करू शकलो त्याच्या आधारावरती आम्ही लोकांच्याकडे मतं मागतो. म्हणजे इथे जे काम झालेलं आहे, हे काम करत असताना सुरुवातीला सिडको या भागामध्ये सर्व सर्व्हिसेस देत होती. आता एक एक करत त्या सर्व्हिसेस सिडकोच्याकडून महापालिकेनं ताब्यात घेतल्यात आणि पाणी पुरवठा ही सेवा सोडली तर बहुतेक सर्व सेवा आता महापालिकेकडे आल्यात. आणि महापालिकेकडे आल्यापासून रस्त्यांपासून ते वेगवेगळ्या पद्धतीनं बगीचे असतील, मैदानं असतील, सामाजिक भवनं असतील, यासारख्या विविध सोयीसुविधा त्या महापालिकेमार्फत द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि या सुविधा देत असताना भारतीय जनता पार्टी प्रामुख्यानं महायुती ही लोकांना त्यांच्या अपेक्षानुरूप काम करण्यात यशस्वी झाली आहे आणि त्यामुळे याच्या आधारावर याच्या पुढच्या कालावधीमध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं या शहराचा विकास करण्यासाठी आम्हाला महायुतीला, महायुतीच्या सर्व उमेदवारांना कौल द्या असं मागण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
एकीकडे पाहतोय की खारघरमध्ये, पनवेलमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन भाजपा महायुती करते, परंतु महाविकास आघाडीचा आरोप करते की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. कुठेतरी भाजपा चुकीच्या पद्धतीनं पनवेलला दिशा देते, विकास आहे कुठे असा सवाल महाविकास आघाडी करते.
मला असं वाटतं की महाविकास आघाडी ही निवडणूक आली की जागी होते, निवडणुका संपल्या की मग त्यानंतर ते आपापल्या कामाला लागतात आणि काय काम करतात मला माहिती नाही, पण मला एवढं माहिती आहे की या महाविकास आघाडीचे जे बॅनर लागतात या बॅनरवरती ज्यांचे फोटो आहेत ते 4.5 वर्ष त्या तळोजाच्या तुरुंगामध्ये आहेत. आणि 4.5 वर्ष तुरुंगात का आहेत? 528 कोटी रुपयांचा घोटाळा केला म्हणून. 528 कोटी रुपये ज्यांनी लोकांचे हडप केले त्यांचे चेले आज आम्हाला सांगतायत, कारण त्यांनी स्वतःवरती सगळे आरोप घेतले, यांना सही सलामत सोडले. आज त्या पैशाचं काय झालं याचं उत्तर ते देऊ शकत नाही. आमच्यावर पैशाचे लोक आरोप करतात. मला असं वाटतं की हा ढोंगीपणा जनतेनं ओळखलाय आणि म्हणूनच वेळोवेळी खारघरकरांनी, पनवेल महानगरवासियांनी या भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी RPI महायुतीला कौल दिलेला आहे. याही वेळेला तसाच ते कौल देणार. निवडणुकीच्या मतदानाच्या दिवसापर्यंत हे ते जिंकणार असं सांगणार आणि मग मध्ये मध्ये जनशक्ती धनशक्ती असं सांगणार. हे जिंकले तर जनशक्ती आणि आम्ही जिंकलो तर धनशक्ती, आणि ते धन जे त्यांनी लुटलंय ते कुठं आहे त्याची मात्र कुठं वाच्यता करायची नाही. हे आता जनतेला पुरतं कळून चुकलंय. येणाऱ्या 16 तारखेला या सगळ्याचं उत्तर मतपेटीतून मिळेल आणि त्यावेळेला मात्र हे मतपेटीच्या माध्यमातून नावानं बोंबा मारतील.
सर, प्रभाग क्रमांक 6 मधून समीर जे असतील, नरेश जे असतील, उषाताई असतील, सोनमताई असतील, 5 मध्ये शत्रुघ्न असतील, प्रवीण बेराजे आहेत, हर्षदाताई आहे, मिनलताई आहे, प्रवीण पाटील, मधू पाटील, परीक्षा पटेल मॅडम आहेत, अनिताताई आहेत, या सर्वांसाठी आपण काय आवाहन करणार?
मी या सगळ्यांच्यासाठी जनतेला आवाहन करेन की या सर्वसामान्य जनतेनं या सगळ्यांना काम करताना पाहिलंय आणि हे काम केव्हा करतायत? जेव्हा भाजपची, महाराष्ट्र सरकारची, केंद्र सरकारची ताकद यांच्या पाठीशी आहे. आज ही ताकद यांच्या पाठीशी असल्यामुळं हे वेगवेगळ्या पद्धतीची कामं करू शकले. आमदार निधी असेल, महापालिकेला मिळाला राज्य सरकारचा नगरविकास खात्याचा निधी असेल, हा सगळा निधी लोकांपर्यंत आणू शकतो. सिडकोला वारंवार आम्ही पाठपुरावा केलाय, भारतीय जनता पार्टी म्हणून, महायुती म्हणून आम्ही पाठपुरावा केलाय. आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे, यांच्या कितीतरी योजना घराघरापर्यंत आम्ही पोहोचवलेल्या आहेत. आज दुर्दैव आमचं आहे की भारतीय जनता पार्टीनं ज्यांना तिकीटं नाही दिली ते लोक आज भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जाऊन सर्वसामान्य जनतेची दिशाभूल करतायत आणि ते लोक सांगतायत की तो विकास त्यांनी केला, ते लोक सांगतायत हे सगळं त्यांनी केलं. त्यांच्या पाठीशी भाजपची ताकद होती म्हणून ते करू शकले. भाजपनं त्यांना त्यावेळेला ते करायला सांगितलं म्हणून ते केलं. आम्ही आमच्या कामाचं वाटप करताना काही लोकांना आम्ही 2 सेक्टरमध्ये तुम्ही काम करा, 2 सेक्टरमध्ये ते काम करतील, हे नगरसेवक या सेक्टरमध्ये, ते नगरसेवक त्या सेक्टरमध्ये, अशी आम्ही कामाची सोयीस्कर वाटणी केली. याचा अर्थ ते त्या भागाचे सुभेदार झालेले नाहीत. 15 तारखेला होणाऱ्या मतदानातून, 16 तारखेला होणाऱ्या मतमोजणीतून जे असे आमच्यापासून बाजूला गेलेत आणि असा आम्ही क्रेडिट करून, क्रेडिट घेऊन लोकांची दृष्टी भ्रमित करण्याचा जे प्रयत्न करतात त्यांना योग्य पद्धतीनं टाळ्यावरती लोक आणतील, त्यांना या ठिकाणी मतदार जनता अशा पद्धतीनं त्यांचे डोळे उघडतील की साफपणानं कुठल्याही पद्धतीच्या चष्म्याची गरज लागणार नाही.
धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.
हे होते आमदार प्रशांतदादा ठाकूर. खऱ्या अर्थानं पनवेलमध्ये महाविकास आघाडी फक्त आरोप करण्यापुरती उरलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विकासाचं विजन घेऊन आम्ही काम करू, त्यामुळे पनवेलच्या विकासासाठी जनता नक्कीच भाजपा महायुतीला विजयी करतील असा विश्वास आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.